तर मित्रांनो नमस्कार, तुमचा मित्र संभाजी पाटील jalgaon तुमच्याकडे घेऊन आलोय मालिश कशी करायची. तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन घंटी दाबायला विसरू नका. मालिश कशी करायची, जर तुम्ही हप्त्यातून रनिंग झाल्यानंतर जर दर हप्त्याला दर रविवारी मालिश जर करत असणार तर तुमची पूर्ण बॉडी मोकळी होणार आहे. पूर्ण जे मसल असतील, जे काही पायामध्ये पोटरीमध्ये गोळे आलेले असतील ते पूर्ण मोकळे होऊन जाणार आहे. जर तुमचे मोकळे झाले तर तुम्ही जेव्हा रविवारी मालिश करणार, सोमवारी जेव्हा टाइम काढणार, टाइम राहील आपला जे युट्यूबला वर्कआउट दिलेला आहे त्या वर्कआउटनुसार, तर तुमचा टाइम एकदम छान येणार आहे. एकदम म्हणजे छान म्हणजे तुम्ही किती सेकंड करून टाकता सांगता येत नाही कमी त्याला. म्हणून हे मालिश वर्कआउट जर आपल्याला करायचं आहे <clears throat> तर मालिश कशी करायची ते तुम्हाला मी आज शिकवणार आहे. हे पाहून घ्या, हे सरसो तेल आणलेलं आहे आम्ही. हे तेल तुम्ही कुठे पण मेडिकल विकत घेऊ शकता. आम्ही पतंजलीचं सरसो तेल वापरतोय, कारण पतंजलीचं का वापरतोय, भरती करणारे मुलं गरीब असतात बिचारे, जेमतेम धावता, काही ना शूज घ्यायला पैसे नसतात, म्हणून हे पतंजलीचं सरसो तेल एकदम स्वस्त आहे, म्हणून आम्ही हे एकदम स्वस्त तेल वापरतोय. बाकीचं तेल याच्यापेक्षा डबल आणि ट्रिपल प्राइसमध्ये आहे, म्हणून तुम्हाला जे घ्यायचं ते घ्या, पण आम्ही पतंजलीच वापरतो. <clears throat> पाहून घ्या मालिश कशी करायची. थोडं थोडं तेल टाकायचं याच्यावर आणि आपण पाहिलं जे लहान बाळाची मालिश, आपण जेव्हा लहान होतो किंवा आपल्या घरामध्ये कोणी लहान असेल तर आपण तिथं मालिश करताना बघितलेलंच आहे. असं इकडं इकडं इकडे <clears throat> मुलींना असं दिसून मुलं दिसते थोडं. हे बा तेल टाकलं की काय करायचं, हे अंग काय ना फक्त पुढे पुढे न्यायचंय बा. हे बा असं असं हे बा, हे बा याचं कसं वाटतं बा मला कडक कडक वाटतंय, म्हणजे याचे गोळे आलेले, याचे ताकद लावून करायचंय जास्त वेळ. मालिश किती वेळ करायची, ही मालिश हप्त्यातून एक दिवस एका व्यक्तीची अर्धा ते एक घंटापर्यंत करू शकता आणि दुसऱ्या व्यक्तीची अर्धा ते एक घंटा. आपला एक जोडीदार घ्यायचा, त्या जोडीदार सोबत करायची. हे बा हे गोळे फुटलेले पहा, मी जास्त ताकद लावतोय, त्रास होतोय तुला थोडा, पहा त्याला खालच्याला त्रास होतोय थोडा, म्हणजे एवढं पुश करायचं की त्याला थोडा जर त्रास व्हायलाच पाहिजे, नाही तर नुसतं असं असं करून काय उपयोग आहे, मग ते गोळेच फुटणार नाही काहीच. हा मुली अशा काही ताकद नसेल तर मुली अशा करता, लयच मुली सांगते माझी एक मुलगी ती सांगते म्हणजे मुली ताकदच लावता नाही म्हणे, ताकदच नाही म्हणे त्यांच्यामध्ये, ते भाकर खातील तर ताकद लावतील म्हटलं, ते बाहेरचं जास्त खाता. हा हे बा असं ताकद लावून एक झालं की एक झालं की एक पा. आता थोडा थोडा भाग बी घेऊ शकता तुम्ही, म्हणजे इथले गोळे फुटून जातील, मग नंतर आपण मोठा घेणार आहे पा, थोडा थोडा भाग. मी थोडं एवढं झाल्यानंतर मग पूर्ण मग खाली घ्यायचं पा, असं पूर्ण खाली न्यायचं, आज पूर्ण नेऊ शकता हातानं. एकच वेळ तेल टाकायचं नाही बरं. आता बा कोरडं झालं ना, तुमचा हाताचं सटकेल पाहिजे तेवढं तेल तुम्ही घ्यायचंय. बस रे मुलं बसा ना रे, घ्या ना रे, तुम्ही काय द्यायला तुम्हाला सांगलं ना, मुली गमत झालं की दुसरा पायाचा सेम तसंच करायचंय.
हा, हे झाल्यानंतर परत आता पुढचं, हे आपण पुढचं गेलं, आता आजूबाजूचं करायचं पा. हे असं इकडे अंगठा घ्यायचा, पूर्ण ताकद अशी लावायची, लगेच परत तिकडनं बी अशी लावायची रिटर्न पा. हे ना जे आजूबाजूचे गोडे असतील ते मोकळे होऊन जातात पा. असं सोडायचं नाही, हा ढिल्ला सोडायचा नाही, तेव्हा गोडे फुटून ते पा. पा ताकद लावून अशी. केसांना त्रास होतोय का तुला? काय मुलांचे जास्त केस असतील तर काढून घ्यायचे रे, म्हणजे मालिशनं त्रास होणार नाही तुम्हाला, केस सोडून नाही तर. हा, हे झाल्यानंतर परत गुडघ्याचा भाग घ्यायचा, मग गुडघ्याचा मागचा भाग. हे बा, हे झालं. परत याचं बी आजूबाजूला घेऊन घ्यायचं, सेम असंच या गुडघ्याच्या मागचा भाग घ्यायचा आहे. थोडंसं करून देतो मी हे, नंतर हा करून घे, मला घर झालं. तेव्हा थायचं बी जसं चांगलं तसंच. हा, परत आडवं थायचं बी आडवं असं घ्यायचंय, पूर्ण भाग घ्यायचा बरं इथपर्यंत. बॅक साईड घरात असेल तुम्ही तर पूर्ण भाग घ्यायचा आहे, कमरेपासून बॅक साईड पण आणि या दोघे पाय पण, कोणताच भाग सोडायचा नाही, म्हणजे तुमचे पूर्ण पाय मोकळून जातील. सेम असंच या पायाचं घ्यायचंय. मित्रांनो, मी तुम्हाला कमी करून दाखवतोय, म्हणजे तुम्ही जास्त वेळ करायचं आहे. किती वेळ करायचं सांगितलं मी तुम्हाला, अर्धा ते एक घंटा एका मुलाची आणि अर्धा ते एक घंटा एका मुलाची. हे बा साईडलाही घ्यायचंय. मग नंतर तुम्ही एवढं झाल्यानंतर असं खाली पूर्ण यायचं बा, असं वरतून खाली, एक हात दुसरा हात, सेम असं दुसऱ्या पायाचं घ्यायचंय. आता पाठ विचारतो. चालतो, काही नाही. आता सेम वरच्या पायाचं घ्यायचंय. सरळ. हे पण सेम असं चेपायचंय. इथं काय राहतं, आपल्या इथं पाय जाम झालेला असता या भागामध्ये हो, तर या भागामध्ये इथं चांगलं चेपायचं असं. इथं तुम्ही हा भाग सोडून देता, नुसता एवढा करून घेता, कोणताच भाग सोडायचा नाही. या गुडघ्याला बी करायचं, गुडघ्याला बी लावायचं, गुडघ्याला मालिश करायची. हे ते जेल ना आपल्या बॉडीला लागतं, बॉडीला लागलं की म्हणजे हे ना हाड मजबूत बनता. आणि तुम्ही जर या सकाळच्या उन्हामध्ये करणार, हे केव्हा करायचंय? सकाळच्या उन्हामध्ये. आणि सकाळी ऊन पडलं की थोडा 1-2 घंटा उन्हामध्ये थांबायचंय, म्हणजे त्यांना उष्णता भेटते. उष्णता भेटलं की आपले पाय एकदम कडक बनतात आणि बॉडी रिलॅक्स होते लवकर. आणि मग नंतर 10 वाजता तुम्ही आंघोळ करू शकता. किती वाजता? म्हणजे 1-1.5 घंटा थांबल्यानंतर लय दुसरा पायचा असं करायचंय, हे साईडचं घ्यायचंय, हे पाय साईडचं इथपर्यंत येऊ द्यायचं, या इथला भाग सोडायचा आणि इथं पाय जाम होत आलेला असता. हा, बघून घे, हे असे मोकळे करायचे.
या बी आडवा भाग घेऊन घ्यायचा. या झाल्यानंतर हे मालिश कोणी करायची नाही. हे बा, हा जो भाग असतो इथं सिनपेनचा भाग असतो, ज्याचा सिनपेन दुखतोय त्यांना मालिश करायची नाही. कारण इथे अमरीश साधाना एक मोठे ॲक्शन खेळलेले ते कोच, त्यांचे अविनाश साबळे स्टुडंट आहे, तो व्यक्ती आता ऑलिम्पिकला क्वालिफाय झालेला आहे. तर त्यांच्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं की इथं मालिश करायची नाही, कारण हे बोन्स असताना हे मालिशनं जास्त होतं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे इथं ज्यांचं सिनपेन दुखतंय हा भाग सोडून द्यायचा मग. हां, बाकी तुम्ही करू शकता. पायवरती घेता दोघी. तो पडलं रे, बा असं सांडणार तेल माझं उचललं पडतं, असं लावलं पडतं. <laughs> हे बा असं वरून करायचं आहे हो. असं केलं की या पोटरीचा भाग आहे बा, इथं पाय ठेवायचा आहे असं इकडे पुढे इथं पाय ठेव. हे जास्त वेळ करायचं आहे जोपर्यंत मोकळत नाही तोपर्यंत. वरचा भाग घेऊ शकता. सेम असं दुसऱ्या पायाचं घ्यायचं आहे, गुडघाचं पहिले घ्यायचं आहे, नंतर असं मागचं वरचा भाग. वरचा भाग घ्यायचा आहे, कोणता सोडायचा नाही बरं, नाही तर म्हणता याला काही गरज पडत नाही, याला सोडून देऊ आपण. हा, याला बी असं चेपायचं आहे, हे बोट हे साईडला, हे जॉईंटला, इथं इथं पाय दुखतो तुमचा, याला बी असं आडवं. हा, हे थोडं जास्त वेळ करायचं, मी थोडं थोडं करून दाखवतो. आणि एका जागी तसाच घ्यायचा आहे. हा, हे तळपायचा बी तसाच घ्यायचा आहे, तळपायाला तेल लावायचं आणि तो बी चेपू शकता तुम्ही. करू का राहू दे. तळपायाला बी तेल लावायचं आहे आणि असं हे पूर्ण चेपून घ्यायचं आहे तळपाय पण. हा, हे बॉडीचं एवढी मालिश करायची आहे. आणि जर तुमचं गोडा फेकाना खांदे जाम असतील, पाठ जाम असतील, कंबर जाम असेल तर तुम्ही ते पण मालिश करून घ्यायची आहे. सगळा भाग मालिश करू शकता तुम्ही हात पण. हा, पण आपण रनिंग कमरेपासून जास्त करतो ना, कमरेपासून जास्त लोड पडतो आपल्याला पोटरीवर, थाईजवर, कंबरवर, त्यामुळे आपण कुठून करतो, कंबरपासून खालची करतो. आणि जे मुलं गोडे फेकताय, झूम करून घे त्यांच्याकडे, जे मुलं गोडे फेकतात त्यांना पूर्ण बॉडीची केली चालेल. हा, ज्यांना वाटते मग पाठ दुखते तुम्ही पण मुली करू शकता. जर घरात कोण नसेल तर एका रूममध्ये दोन मुली जायच्या, दोघींनी करून घ्यायचं. समजला मुलांनी बी, तुम्ही पण घरी करू शकता. हा, तर तुम्हाला हे मालिशचा व्हिडिओ आवडला असला या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा मित्र संभाजी पाटील, जळगाव. जय हिंद, जय महाराष्ट्र.